हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita Snehal Yummy Kitchen आपले स्वागत आहे. गाड्यावरती जशी भेटते स्ट्रीट स्टाईल, तशीच अगदी सोप्या पद्धतीने आपण कच्ची दाबेली बनवणार आहोत. यालाच डबल रोटी असे सुद्धा म्हणतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
सर्वात आधी आपण दाबेलीसाठी मसाला शेंगदाणा बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण दोन मोठे चमचे तेल घेणार आहोत. तेल नॉर्मल गरम होऊन द्यायचं आहे आपल्याला. तेल जास्त गरम होऊन दिलं आणि मग त्यामध्ये मसाले टाकले तर ते करपतात, त्यामुळे नॉर्मल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये एक एक मसाले टाकून घेऊया. आता तेल आपलं नॉर्मल गरम झाले आहे. आपण त्याच्यामध्ये पाव चमचा हळद घालून घेऊया, एक चमचा लाल तिखट घालून घेऊया आपण. इथे मी सुहानाचा दाबेली मसाला घेतलेला आहे, तो दोन टेबलस्पून आपण घेणार आहोत. पाव चमचा हिंग घेणार आहोत आपण, एक चमचा धने पावडर घेणार आहोत, अर्धा चमचा जिरे पावडर घेणार आहोत, अर्धा चमचा आपण चाट मसाला घेणार आहोत. आणि आता हे सर्व मसाले व्यवस्थित आपण एकत्र करून घ्यायचे आहेत. आता मसाले एकत्र झाले आहेत, त्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ थोडं टाकणार आहे. आता याच्यामध्ये मी हे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत, साल काढून घेतलेले, ते घेते आहे. आता हे व्यवस्थित असे मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आपल्याला आणि एक दोन मिनिटं व्यवस्थित असं आपण परतून घेणार आहोत. आता एक ते दोन मिनिटं झालेले आहेत, शेंगदाण्यांना मसाला व्यवस्थित असा लागलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया. अशा प्रकारे आपले मसाला शेंगदाणे तयार झालेले आहेत. आता हे शेंगदाणे थंड झालेले आहेत, त्याच्यामध्ये मी हे पिठी साखर जी आहे ती घालून घेते आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते. आपण हे शेंगदाणे थंड झाल्यावरती पिठी साखर घालायची, म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी. आता आपले मसाले शेंगदाणे तयार झालेले आहेत. आता आपण लसणाची चटणी तयार करून घेऊया. आता तिखट अशी लसूण चटणी बनवण्यासाठी इथे मी एक छोटी वाटी लसूण घेतलेला आहे, जवळजवळ वीस पंचवीस लसणाच्या पाकळ्या आहेत. त्याच्यानंतरला हे बेडगी मिरच्या चार ते पाच घेतलेल्या आहेत. ह्या फक्त कलरसाठी आहेत, याने तिखटपणा येत नाही. याच्यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर टाकते आहे, ही तिखटवाली आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे पावडर टाकत आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालते आहे आणि हे बारीक असं वाटून घेणार आहे. अशा प्रकारे आपली लसणाची चटणी सुद्धा छान अशी वाटून झालेली आहे. ती आता आपण काढून घेऊया. अशा प्रकारे आपली लसणाची झणझणीत अशी चटणी तयार झालेली आहे. या स्टेजला तुम्ही टेस्ट करून बघू शकता, त्याच्यामध्ये तिखट मिठाचं प्रमाण योग्य आहे का ते. इथे आपण आंबट गोड चिंचेची चटणी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे एक ह्या एक वाटी चिंच घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी पाणी घालून ही अर्धा तास भिजत घातलेली होती. आता त्याचा आपण पल्प काढून घेऊया. चाळणीच्या सहाय्याने मी गाळून घेणार आहे. व्यवस्थित असा पल्प काढून घ्यायचा.
आता इथे आपलं चिंचेचा कोळ काढून झालेला आहे, व्यवस्थित अशी आपण गाळून घेतलेली आहे. आता आपण आंबट गोड चिंचेची चटणी बनवून घेऊया. आता इथे एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल घालणार आहे, दोन मोठे चमचे तेल नॉर्मल गरम होऊन द्यायचं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. आता तेल आपलं नॉर्मल गरम झालेलं आहे. पाव चमचा हळद घालणार आहोत, पाव चमचा हिंग घालणार आहोत. इथे आपण एक चमचा लाल तिखट घालणार आहोत, हे तिखट आहे. दाबेली मसाला एक कोथिंबीर पेरून घेऊया व्यवस्थित अशी आणि काही डाळिंबाचे दाणे घालून घेऊया आपण याच्यावरती. असे छान असा आपला हा मसाला दिसतो आहे. इथे मी दाबेलीसाठी जे बेकरीमध्ये पाव मिळतात तेच घेतलेले आहे. असे तुम्हाला.
धन्यवाद.